आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गर सुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. Gadkari family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
बंधू भगिनींनो, खरं तर रावसाहेबजी मी तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण की आमच्या परभणीच्याच कविवर्य आमचे केदार खटिंगजींची, केशव खटिंगजींची कविता आपल्या सूत्रसंचालक करणाऱ्या सरांनी सुरुवातीलाच वाचून दाखवली की पांढऱ्या कागदाला निळं करणं सोपं आहे साहेब, पांढऱ्या कागदाला निळं करणं सोपं आहे साहेब, पण काळ्या जमिनीला हिरवगार करणं फार अवघड आहे साहेब. आणि त्या पद्धतीने ह्या डोंगराळ भागामध्ये रावसाहेबजींनी जे स्वप्न पाहिलं, म्हणतात ना केल्यानं होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. नाहीतर बघा अमेरिकेमध्ये एवढी चांगली पगार, एवढं चांगलं राहायला तिथं मिळालं असतं, पण माझ्या गावामध्ये ज्या कष्टातून, काबाड कष्टातून माझ्या आई वडिलांनी मला शिकवलं आणि ही आज मी ह्या जगाच्या सगळ्यात मोठ्या बलाढ्य शक्ती शक्तिशाली अशा देशामध्ये मी काम करतोय, म्हणून स्वार्थी विचार न ठेवता आपल्या गावामध्ये रावसाहेबजी परत आले. ज्या गावामध्ये आमदार साहेबांनी सांगितलं माणसांनाच प्यायला पाणी नव्हतं तर जनावराला कुठून मिळणार, पाणी नाही, डोंगरा खडका. आता आपण लाईट गेली, मंडळी म्हणले ऊर्जा मंत्री बसला तरी लाईट गेली, लाईट नव्हती, नेटवर्क पण आम्ही आलो, माझा पीए म्हणला की नेटवर्क नाहीये, नेटवर्क त्या काळात चार पाच वर्षापूर्वी तर नेटवर्कची पण काही संभावना नाही. तरी देखील ह्या सगळ्या जी आव्हानं होती ह्याकडे न बघता त्यांनी जे स्वप्न पाहिलं, आत्मविश्वास स्वतःवरती ठेवला, हिंमत दाखवली, धाडस दाखवलं आणि ते स्वप्न सत्यात उतरवण्याचं काम आज रावसाहेबजींनी केलं. त्यांनी सांगितलं, त्यांच्या पहिल्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की हे स्वप्नातलं गाव आहे आणि त्या स्वप्नातलं गाव प्रत्यक्षात उतर म्हणजे स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्याचं काम ज्या जादूगारांनी केलं ते आपले रावसाहेबजी घुगे. तुमचं खरंच कौतुक जेवढं करा, आपण नुसतं पिक्चर मध्ये बघितलंय अनेक ठिकाणी. मी तर आता मीडियावाल्यांना बाईट देताना म्हणलंय की महाराष्ट्राचे I T man होतील, पण मला आता कळालं तुम्ही युपी मध्ये योगीजींच्या सुद्धा मतदारसंघामध्ये आपली बाप कंपनी उघडताय, तर तुम्ही इंडियाचे लवकरच I T man म्हणून तुमची ओळख झाल्याशिवाय राहणार नाही, कारण एवढा मोठा वर्कफोर्स, एवढी टीम सहाशे लोकांची तुम्ही आज केवळ तीन वर्षामध्ये उभी केली आहे. कारण आपल्या ह्या अहिल्यानगर जिल्ह्यांमध्ये अनेक शिक्षण महर्षी आहेत, अनेक संस्था आहेत, पण त्यांचं प्लेसमेंट बघितलं किंवा आपल्या भारतामध्ये I I T आपण बघतो, I I T मध्ये नंबर लागावा म्हणून आई वडील आपल्या मुलांच्या मागे किती लागलेले असतात, सहावी सातवी पासूनच फाउंडेशन कोर्सेस केले जातात, पण त्या I I टीचं सुद्धा प्लेसमेंटचं पर्सेंटेज काय दहा टक्केच्या सुद्धा खाली आहे. पण आपल्या द बाप कंपनीच्या प्लेसमेंटचं हंड्रेड पर्सेंट प्लेसमेंटचं हे जे काय पर्सेंटेज आहे, हे जे काय यश आहे, हे नुसतं रावसाहेबजींनी बोलून नाही दाखवलं, तर ते करून दाखवलेलं आहे. म्हणून आजच्या तरुणांना रावसाहेबजींपासून जेवढं शिकावं तेवढं कमी आहे. नाहीतर काय, मग मला लाईटच नाही, मग मला मी जिल्हा परिषदच्या शाळेत शिकलो, मला तसे क्लासेसच करायला भेटले नाही, मला माझ्या आई वडिलांनी हेच मोबाईलच दिला नाही, असे म्हणणारे अनेक आपण बघितलेले आहेत तरुण मुलं मुली की माझ्याकडे हे नाही म्हणून खचून जात. जगामध्ये एवढ्या संधी उपलब्ध आहेत, ते कुठेतरी ते बघत नाहीत. पण हे चित्र जे आज पारेगावमध्ये उभं राहिलेले आपण सर्वजण साक्षीदार आहात. आणि रावसाहेबजी, मी तुमच्या सोबत आणि जेवढ्यांचं या ठिकाणी दीक्षांत समारंभ झाला त्या मुलांच्या विद्यार्थ्यांनाच कौतुक करतेच, पण खऱ्या अर्थाने त्यांच्या आईवडिलांचं सुद्धा कौतुक केलं पाहिजे की तुमच्यावर विश्वास ठेवला. जेव्हा की या जिल्ह्यामधल्या अनेक म्हणजे अनेक जणांनी प्रयत्न केला की तुम्हाला छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये अडकवायचं, तुमच्यावरती संशयाने पाहिलं गेलं आणि जो अनेक प्रकारे तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला, पण ह्या सगळ्याला मात करत तुम्ही या ठिकाणी स्वतःचं अस्तित्व निर्माण केलेलं आहे. पण तुमच्यावर विश्वास ठेवत पहिल्या वर्षी ज्या पालकांनी त्यांच्या पाल्यांना इथे ऍडमिशन दिलं त्यांचं सुद्धा कौतुक झालंच पाहिजे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या. कारण बघा कसं असतं, बऱ्याच वेळेला नेता जे म्हणून तेच आमदार साहेबांनी सांगितलं आणि एवढ्या वर्षांचं असलेलं प्रस्थ की खरं तर अशा नवनवीन गोष्टी आपल्या मतदारसंघामध्ये होत आहे, आपल्या तालुक्यामध्ये होत आहे, तर त्याला कशा पद्धतीने सकारात्मक आपण सहकार्य केलं पाहिजे. पण चला काय हरकत नाही, या सगळ्यांना मात करत तुम्ही एवढं सुंदर भविष्य या ठिकाणी उभं केलंय. तुमची दुसरं आपलं द बाप कंपनीचं जे कॅम्पस आहे ते माझ्या सेलूमध्ये तुम्ही साकारत आहात, ह्याचंही मला खूप कौतुक वाटतंय. अनेकांना तेच की दीदीची पार्टनरशिप आहे का, मग दीदी एक लाख रुपये फीस कशाला आम्हाला फ्री करायला हवे. मी म्हणलं बाबा ते माझं नाही, मी या ठिकाणी आपल्या मराठवाड्यातल्या विद्यार्थ्यांना ज्यांना I T मध्ये आपलं भविष्य स्थापन करायचंय, भविष्य घडवायचंय, त्यांच्यासाठी ही एक चांगली संधी आहे हे ओळखून मी विनंती केली रावसाहेबजींना की माझ्या परभणी जिल्ह्यामध्ये जो अनेक गोष्टींमध्ये मागे आहे, आमच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही I T company टाका आणि आमच्या लोकांना त्या ठिकाणी त्यांचं आय टीचं स्वप्न पूर्ण करण्याची संधी द्या. आणि त्यांनी तेवढ्या माझ्या एका विनंतीवर मान देऊन एवढ्या अहिल्यानगरहून येऊन आमच्या परभणी सारख्या जिल्ह्याची निवड केली आणि त्या ठिकाणी लवकरच दोन ते तीन महिन्यामध्ये असं चांगलं कॅम्पस उभं राह-, राहणार आहे आणि त्या उद्घाटनाला पण मी आपल्या सर्वांना आमंत्रित करते. परंतु जे ध्येय रावसाहेबजींनी ठरवलेलं आहे की पाच हजार तरुणांना, पाच हजार कुटुंबियांना, कुटुंबांना आर्थिक स्थैर्यता द्यायची आहे. मला खात्री आहे की तुमच्या ह्या दृढ निश्चय जो तुम्ही केलेला आहे, तुमचा स्वतःचा आत्मविश्वास, तुमचं जे विजन आहे आणि तुमची जी टीम, मग भाऊसाहेबजी असतील, त्या सगळ्यांच्या सोबत ज्या प्रामाणिक हेतूने तुम्ही काम करताय, हा हेतू न-, निश्चितच साध्य होईल आणि फक्त महाराष्ट्रात नाही तर देशभरामध्ये तुमचं हे स्वप्न पूर्ण होईल की गावाकडे सुद्धा, गावाकडे चला हे गांधीजी सांगून गेले, पण ते सतत तुमच्या ह्या प्रयत्नामुळे उतरल्याशिवाय राहणार नाही. मला येताना भाऊसाहेबजी सांगत होते की आमच्या गावामध्ये दूध क्रांती होतीये आणि चांगल्या पद्धतीने रावसाहेबजी सुद्धा गाव गोठ्यांच्या वरती काम करताय. म्हणजे बघा, I T profession झालं नाही तर मी बघते रावसाहेबजी अनेक बीएससी ऍग्रिकल्चर करतात, पण त्या लोकांना, त्या तरुणांना सुद्धा शेती करायची तर ते कुठेतरी लाजिरवाणी गोष्ट वाटते. पण तुम्ही एवढं उच्च शिक्षण घेऊन एवढ्या मोठ्या कंपनीचे तुम्ही ओनर असून सुद्धा गाव गोठ्या सारख्या कन्सेप्ट तुम्ही स्वतःच्या मनामध्ये जपलेल्या आहेत. आणि तुमच्या एम्प्लॉईज जे मुलांनी पण सांगितलं, मी आता एका मुलीने जेव्हा तिने भाषण केलं, सांगितलं माझा भाऊ घरी दूध काढतो आणि नंतर मग दिवसभर काम करतो, एकाने सांगितलं मी पोल्ट्री सांभाळतो, हे किती कौतुक करण्यासारखं आहे. नाहीतर बीएससी ॲग्री करायची आणि शेतावर जायला, आपल्या घ-, घरच्या शेतीवर जायला लाज वाटणारी सुद्धा तरुण तरुणी आपण बघतो. पण शेती हा सुद्धा एक चांगला उद्योग आहे, त्याला चांगल्या पद्धतीने चांगल्या भावनेने जर आपण केलं तर त्यातून सुद्धा आपण स्वतःचं अस्तित्व चांगलं निर्माण करू शकतो. ह्याही भावना, ही धारणा आजच्या तरुणांच्या मनामध्ये रुजवण्यासाठी तुम्ही जो प्रयत्न करत आहात, मला माहिती आहे की त्याचा सुद्धा यशस्वी प्रयोग तुम्ही लवकरच लोकांच्या समोर आणाल आणि ह्याची सुद्धा दखल घेतली जाईल. या ठिकाणी परभणी, डिजिटल परभणीची जी कन्सेप्ट दाखवली गेली, मला सांगायला आनंद होतो की या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी आज ज्या पद्धतीने फाईव्ह ट्रिलियन इकॉनॉमी करण्याचं ध्येय ठेवलेलं आहे आणि आज जपानला मागे ट-, टाकत आपल्या भारताची सुद्धा आर्थिक महासत्ता ही तिसऱ्या नंबरला जाऊन पोहोचलेली आहे. आणि लवकरच तुमच्यासारख्यांच्या ह्या त-, बस, पुढे बसलेल्या तरुणांच्या माध्यमातून हे शक्य होणार आहे. आणि त्याच दृष्टीने राज्यामध्ये सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब काम करताय. आता आपण ऊर्जा मंत्री, राज्यमंत्री मंचावर आहे, लाईट गेली आहे, पण मी तुम्हाला सांगू इच्छिते की देशामध्ये नाही जगामध्ये सर्वात मोठी सौर कृषी वाहिनी योजना, मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना आपल्या राज्यामध्ये उभी टाकतेय आणि ग्रीन एनर्जी या ठिकाणी मिळणार आहे. आणि मग सूर्याच्या एनर्जीवरती आपल्यासारख्या कंपन्यांना चांगल्या पद्धतीने वीज या ठिकाणी येणाऱ्या एक ते दीड वर्षामध्ये आपल्याला मिळेल आणि विजेच्या समस्या सुद्धा चालू झाले तुमच्याकडे बघा. त्यामुळे हे गतिमान सरकार आहे, पारदर्शक सरकार आहे आणि ह्या गतिमानतेला, पारदर्शकतेला आणखीन स्पीड मिळण्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की ए आयच्या माध्यमातून प्रत्येक गोष्ट व्हॉट्सअपच्या माध्यमातून चॅटबॉटच्या प्रत्येक व्यक्तीच्या हातामध्ये आली पाहिजे. अशा पद्धतीच्या प्रत्येक जिल्ह्यांना सूचना दिलेल्या आहेत, प्रत्येक विभागांना सूचना दिलेल्या आहेत की तशा पद्धतीचे ऍप डेव्हलप करा आणि ह्या राज्यामध्ये राहणाऱ्या प्रत्येकाचं आयुष्य हे सुखकर झालं पाहिजे, गतिमान झालं पाहिजे, पारदर्शक झालं पाहिजे. नाही तर एखादी फाईल आपण टाकली, महिन्यानुमहिने वर्षानुवर्ष ती क्लिअर होत नाही, पुढे जात नाही, असा अनुभव आपल्याला येतो. पण हा यापुढे सुद्धा येणार नाही, कारण की रावसाहेबजींसारख्या ए I I T मध्ये निपुणता असलेल्यांना ह्या पद्धतीचं सरकार सुद्धा अशा जोड, ह्या दोन्ही सरकारची आणि अशा I T प्रोफेशनलची जर जोड मिळाली तर निश्चितच हे स्वप्न लवकरच पूर्ण होईल आणि या महाराष्ट्रातलं गतिमान सरकार ह्या देशामध्ये, जगामध्ये आपल्या ह्या तरुणांना, आपल्या महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या कुटुंबियांना सुद्धा एका वेगळ्या वळणावरती, एका वेगळ्या वाटेवरती जाण्यासाठी निश्चितच आपल्या सगळ्यांच्या सोबत आहे. मी रावसाहेबजी आपल्याला परत एकदा आपला आभार मानते, अभिनंदन करते आणि अशाच पद्धतीने आपल्या ह्या द बाप कंपनीचा विस्तार होत राहावा. महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा आपण जो काही प्रयत्न करताय तो नेहमीच यशस्वी व्हावा आणि ह्यामध्ये जो आपला एकच हेतू आहे की माझ्या गावगाड्यामधल्या वाडी वस्त्यावरती राहणाऱ्या तरुणांना आय टीची दारं उघडे करून देणं हा हेतू, प्रामाणिक हेतू यशस्वीरित्या साध्य होत राहावा यासाठी सरकारची एक या ठिकाणी सदस्य म्हणून आपल्याला जेव्हा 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 जिथे जिथे माझी गरज पडेल तिथे तिथे आपल्याला मदत करण्यासाठी मी तयार आहे. आणि परत आपल्याला कुठल्याही राजकारणाच्या बाबतीमध्ये असा निगेटिव्ह अनुभव येणार नाही अशा पद्धतीचा आपल्याला, आणि आता तुमचे मित्रच तुम्ही त्या पदावर पोहोचले, त्यामुळे इथे तरी कुठला तसा वाईट अनुभव येणार नाही. आणि या राज्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विचारांवरती चालणारं हे सरकार आहे, त्यामुळे असा निगेटिव्ह नकारात्मक प्रतिसाद कधीच कुठे मिळणार नाही ह्याची मी तुम्हाला खात्री देते. आणि परत एकदा आपल्या सर्वांना ह्या द बाप कंपनीच्या सर्व टीमला शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.